नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी technical gopal patil या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बंधूंसाठी व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक नवीन solar आणलेलं आहे. त्या solar ची कंपनी मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर किती एच पीचा पंप आहे, त्याच्यानंतर किती प्लेट दिलेलं आहे, स्ट्रक्चर कसं आहे, मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हे रोटोसोल कंपनीचं साडेसात एच पीचा पंप आहे मित्रांनो. हे बघू शकता, त्याला प्लेट्स किती दिलेले आहे, चार, इकडचे चार, आठ, इकडच्या साईडला पाच, अशा टोटल तेरा प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर कशा पद्धतीने दिलेलं आहे. साडेसात एच पीचा पंप आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो हे चॅनल आपल्याला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत solar चे व्हिडिओ पोहोचतील, जेणेकरून आपल्याला त्या solar ची माहिती मिळून आपल्याला कंपनी सिलेक्ट करता येईल, कुठली कंपनी चांगली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे मित्रांनो. रोटोसोल कंपनीचा साडेसात एच पीचा पंप आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी पाण्याचा प्रेशर पण दाखवणार आहे, कंट्रोलर कशा पद्धतीने दिलेलं आहे. मी आता तुम्हाला कंट्रोलरकडे घेऊन चालतो. हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी कंट्रोलर दिलेलं आहे. साडेसात एच पीचा पंप आहे. स्ट्रक्चर पण अतिशय छान दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय उत्तम प्रकारे या व्हिडिओ solar दिलेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला आता मोटर चालू करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रेशर दाखवतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला शेतकऱ्यांचे काय प्रतिक्रिया तुम्हाला दाखवतो. तर मी आता मोटर चालू करतो, आता मोटर चालू करतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता मोटर आता चालू झालेली आहे. मी आता तुम्हाला पाण्याचा प्रेशरकडे घेऊन जातो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा प्रेशर साडेसात एच पीच्या दोघं ठिकाणी पाणी चाललेलं आहे मित्रांनो. रोटोसोल कंपनीचं solar आहे मित्रांनो. ते शेतकरी असं बोलत आहे की शेतामध्ये पण पाणी चालू आहे. तुम्ही बघू शकता साडेसात एच पीचा रोटोसोल कंपनीचा पंप आहे. प्रेशर बघू शकता कशा पद्धतीने दिलेलं आहे मित्रांनो. अतिशय उत्तम प्रकारे पाणी फेकतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाण्याचा प्रेशर आहे मित्रांनो. साडेसात एच पीचा रोटोसोल कंपनीचा पंप स्ट्रक्चर आहे. जर व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.